नमस्कार. या व्हिडिओच्या माध्यमातून माझे जेवढे Subscriber आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मी तयार करतोय आणि सर्वात आधी तुम्हाला दिवाळीची हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तयार करण्याचा एकच उद्देश आहे, कारण माझे जेवढे Subscriber आहे ते Subscriber महाराष्ट्रातून कोणत्या जिल्ह्यात आणि कोणत्या गावामधून आणि कोणत्या स्टेटमधून माझे व्हिडिओ बघता आणि त्यांच्यापर्यंत जी माहिती मी व्हिडिओच्या माध्यमातून देतो त्यांच्यापर्यंत पोहोचते. तर कमेंट करून नक्कीच सांगा तुम्ही कोणत्या तालुक्यातून आणि कोणत्या जिल्ह्यामधून तुम्ही माझं व्हिडिओ बघताय आणि तुमचं गावाचं नाव, जिल्ह्याचं नाव किंवा तालुक्याचं नाव तुम्ही क नक्कीच कमेंट करा. कारण माझ्या जे सर्व मराठी यूट्यूबर आहे, मी ज्या खेड्यापाड्यातून किंवा कोणत्या ठिकाणी ज्यांना व्हिडिओच्या माध्यमातून मला जेवढी माहिती, वेगवेगळ्या क्षेत्राबद्दलची माहिती किंवा कुठल्याही क्षेत्राबद्दलची माहिती त्यांच्यापर्यंत पोचवायचे, तर ते जे Subscriber आहे ते Subscriber मला कमेंट करून नक्कीच सांगा, कारण तेही मला माहीत असेल की महाराष्ट्रामधून कोणत्या कोपऱ्यामधून आणि कोणत्या जिल्ह्यामधून ते माझं व्हिडिओ बघते, तेही मला आनंद होईल. आणि तुम्हाला काही जर प्रॉब्लेम असेल किंवा तुम्हाला कुठलीही एखादी समस्या असेल तर मी नक्कीच व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी तुमचं जे प्रॉब्लेम आहे ते सोल्व करण्याचा प्रयत्न करेल. आणि जर तुम्ही मला कमेंट करून काही जर माझ्याकडनं तुम्हाला सोल्व करून घ्यायचं असेल तर तुम्हाला जर रिप्लाय आलं नाही तर ते टेन्शन घेऊ नका. तुम्ही काय करायचं, माझं डिस्क्रिप्शनमध्ये जायचं, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मी जीमेल दिली आहे, त्या जीमेलवरती तुम्ही कमेंट केलं किंवा त्या जीमेलवरती तुम्ही तुमचे जे प्रॉब्लेम आहे ते प्रॉब्लेम सॉल्व करण्यासाठी तुम्ही सर्व डिटेल लिहायचं आणि मेल करून द्यायचं आहे मला. मी तुमचं बरोबर त्या ठिकाणी मेल पाहिल्यानंतर मी रिप्लाय देणार आहे. आणि मित्रांनो, तुम्ही सर्व माझ्यावरती जेवढे प्रेम करताय तसंच प्रेम ठेवा आणि मी वेळोवेळी तुमच्यापर्यंत जे महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं अपडेट आहे किंवा केंद्र सरकारचं अपडेट आहे किंवा कोणत्याही क्षेत्राची माहिती वेळोवेळी नवनवीन अपडेट आलं ते तुमच्यापर्यंत ती माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. फक्त तुम्ही कमेंट करा आणि कोणत्या जिल्ह्यामधून बघताय माझं व्हिडिओ, कोणत्या तालुक्यामधून व्हिडिओ बघताय माझं, ते मला नक्कीच कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि बघा याच्याने काय होईल मित्रांनो, जर तुम्ही कमेंट केल्या आणि कमेंट केल्यानंतर मला त्या ठिकाणी समजेल की तुम्ही कोणत्या कानाकोपऱ्यामधून, महाराष्ट्रातल्या कोणा कोणत्या कानाकोपऱ्यामधून तुम्ही माझं व्हिडिओ बघताय आणि मला माझं त्याच्यात काय होईल मित्रांनो, आणखी मला मोटिवेशन मिळेल आणि मलाही प्रोत्साहन मिळेल. कारण मी जे व्हिडिओ तयार करतोय त्या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये कानाकोपऱ्यामध्ये जी माहिती आहे, नवनवीन अपडेट आहे, ती अपडेट मी त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. बघा, तुम्ही भरपूर असे यूट्यूबवरती व्हिडिओ पाहिलं असेल तर व्हिडिओमध्ये काही लोक काय करतात मित्रांनो, व्ह्यूजसाठी ते कोणतंही एखादं फेक न्यूज तयार करून ते काय करतात, यूट्यूबला अपलोड करत असतात. तुम्ही पाहिलं असेल, एक चॅनल आहे ते चॅनल तुम्ही पाहिलं असेल, त्या चॅनलवरती बघा त्यांचं दोन मिलियन Subscriber आहे मित्रांनो, दोन मिलियन प्लस झाले. आणि तो व्यक्ती आहे ना, तो कसे व्हिडिओ तयार करतो आणि आपला महाराष्ट्र आणि मराठीमध्ये तो यूट्यूब तयार व्हिडिओ तयार करत असतो आणि ते सर्व व्हिडिओ आहे ना, ते त्यांचं सर्व फेक आहे. त्यांनी काय केलं आहे, एकाच मुद्द्यावरती वारंवार दिवसाला चार तीन चार तीन असं व्हिडिओ तयार करतोय आणि त्याच्यात सर्व माहिती, सर्व न्यूज असते ती पूर्णपणे फेक आहे. आणि लोक काय करतात, त्यांचं सबस्क्राईब करून घेतात आणि चांगले जर त्यांना चांगली माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं पोहोचवणारा यूट्यूबर असतो तो मागे असतो आणि जो खोटं बोलतो किंवा खोटा चॅनल चालवतो तो व्यक्ती पुढे निघून गेला आहे. तर मित्रांनो, माझं हे एकच म्हणणं आहे की बघा, जे यूट्यूब आहे, यूट्यूब प्लॅटफॉर्म आहे, तुम्ही वेगवेगळे व्हिडिओ बघत असाल तर बघा त्या ठिकाणी दिशाभूल करण्याचं काही यूट्यूबर असतात, ते व्ह्यूजसाठी ते असं कंटेंट तयार करत असतात. मी तसं एकही व्हिडिओ माझ्या चॅनलवरती कधीच खोटा व्हिडिओ मी तयार केला नाही. जे पण आपल्याला लोकांपर्यंत पोचवायचे, चांगली माहिती असेल तर ती माहिती लोकांपर्यंत कशी पोचवता येईल तसंच व्हिडिओ तयार केला. ज्या दिवशी मला कंटेंट मिळालं नाहीत किंवा ज्या दिवशी मला काहीच नसेल माझ्याकडे कंटेंट तयार करण्याचं, त्या दिवशी मी व्हिडिओच तयार करत नाही. पण एक यूट्यूबर, मराठी यूट्यूबर आहे, मी त्याचं नाव नाही घेणार कारण तो यूट्यूबर असा आहे, त्याचं दीड मिलियन Subscriber होते. आता जी लाडकी बहीण आली, लाडकी बहीणवरती किंवा असं भरपूर प्लॅटफॉर्म आहे, त्याच्यावरती एवढं कंटेंट तयार केलं त्यांनी, एवढं कंटेंट तयार केलं, एका दिवसाला चार कंटेंट त्यांच्या प्लॅट यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती ते अपलोड करत असतो आणि पूर्णपणे त्या ठिकाणी एकही न्यूज बरोबर नाही, ते सर्व खोटं माहिती देते आणि खोटं माहितीलाच लोक जास्त बघते आणि त्याला दीड दिवसाला एक मिलियन किंवा दीड मिलियन त्यांना व्ह्यूज जात आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, ते तो यूट्यूबर आहे, तो लोकांपर्यंत जी माहिती पोचवते ते पूर्णपणे शंभर टक्के खोटी माहिती पोचवते आणि त्या खोटी माहितीलाच लोक बळी पडत आहे आणि जास्त करून तोच व्हिडिओ वॉच करत आहे. तर मी जास्त त्या त्या यूट्यूबरचं नाव घेणार नाही. जर तुम्हाला यूट्यूबरचं नाव बघायचं असेल तर माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जायचं, त्या ठिकाणी मी यूट्यूबचं नाव देईल आणि ते नावसुद्धा तुम्ही तुम यूट्यूबवरती जाऊन तुम्ही सर्च करायचं आहे, तर सर्व माहिती तुम्हाला समजेल. बघा, जे खेडेगावामध्ये आहे आपले Subscriber आहे किंवा आपले जे महिला Subscriber आहे, काही खेडेगावामध्ये लोक असतात, काही जास्त शिकलेले नाही कारण त्यांचं एज्युकेशन कमी झालं आहे आणि ते जर यूट्यूब बघायला ओपन केले तर तो व्हिडिओ समोर येतो आणि असं खोटी माहितीची बळी पडतात. जे कमी एज्युकेटेड असतात ते आणि खोटी माहितीशी बळ बळी पडून ते काय करतात, डायरेक्ट चॅनलला सबस्क्राईब करून घेतात. सबस्क्राईब केल्यानंतर त्यांना चुकीची माहिती त्यांच्यापर्यंत पोचते आणि त्यांना असं खरंच वाटतं की ही न्यूज बरोबर आहे आणि असं असं बोलत असं बोलतात असं ते भरपूर त्या ठिकाणी डिस्कस करतात लोकांमध्ये. तर ही खोटी माहिती त्यांच्यापर्यंत पोचते. माझं एक्सपिरियन्स आहे, मी असं भरपूर पाहिलं व्यक्ती त्यांनी असं यूट्यूबला व्हिडिओ पाहिलं असेल आणि ती खोटी माहिती त्यांना त्यांच्या माइंडमध्ये एक्सेप्ट केली त्यांनी, लगेच ते कुठे ग्रुपमध्ये बसले असेल गावामध्ये आणि त्या ठिकाणी मीच ऐकलेलं, त्या ठिकाणी माझ्याच कानाने ऐकलं होतं की असं असं यूट्यूबच्या माध्यमातून माहिती मिळते, तर हे खरं आहे का आला असं मला त्या ठिकाणी विचारत होते. तर मी त्यांना असं दा त्या ठिकाणी सर्व डिटेलमध्ये म्हटलं की यूट्यूबवरती असं असं व्हिडिओ असतात आणि बाकीच्यांना असं वाटतं जास्त एज्युकेटेड नसतं तर त्यांना माहीत नसतं कोणता व्हिडिओ खरा आहे आणि कोणता खोटा आहे ते त्यांना समजत नाही. त्याच्यामुळे ते ते व्हिडिओ बघून त्यांना खरंच वाटतं की हे खरं आहे. आता तुम्ही यूट्यूबला पासेल पाहिलं असेल असं भरपूर योजना आहे, या ही योजना या योजनेत हे असं असं आपल्याला लाभ मिळत असं तुम्ही पाहिलं असेल मित्रांनो. तर बघा मित्रांनो, तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर मी एकही खोटी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणार नाही आणि जे Subscriber आहे माझे त्यांना तुम्ही लगेच विचारू विचारून घेऊ शकता की या यूट्यूबच्या माध्यमातून खोटी माहिती मिळते का. खोटी माहिती मिळत असेल मित्रांनो माझ्या यूट्यूबच्या माध्यमातून तर तुम्ही मला अनसबस्क्राईब करू शकता. कारण बघा, जे खोटी माहिती देतात त्यांना सबस्क्राईब करतात आणि जे खरी माहिती देतात त्यांना सबस्क्राईब करत नाही, हे रिअलिटी आहे. तर तुम्ही आता तुम्ही ठरवायचं माझं चॅनलला सबस्क्राईब करायचं किंवा नाही. आणि जे माझे Subscriber आहे ते त्यांना मी मनापासून धन्यवाद करतो, मला खूप खूप मदत केली आहे. आणि मला जे एवढे Subscriber आहे तरी काही टेन्शन नाही, कारण जे Subscriber आहे ते अगदी मनापासून माझ्यासोबत त्यांनी बॉन्डिंग झाले आणि ते मनापासून माझे व्हिडिओ बघताय आणि त्यांना व्हिडिओ चांगले वाटतं त्याच्यामुळे ते माझे व्हिडिओ बघताय. आणि एवढंच माझं माझे जे Subscriber आहे त्यांना पुन्हा मी रिक्वेस्ट करतो, धन्यवाद, कोटी कोटी धन्यवाद तुमचं मला इथपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि बघा मित्रांनो, जे माझे Subscriber आहे, मी जे Subscriber आहे त्यांचे जे स समस्या आहे किंवा त्यांना काही प्रॉब्लेम येत असेल ते प्रॉब्लेमसुद्धा सोल्व करण्याचा प्रयत्न कर करेल. फक्त ते कमेंट करा आणि किंवा माझं जीमेलवरती मेल करा. मेल केल्यानंतरही मी तुम्हाला रिस्पॉन्स देणार आहे. आणि मित्रांनो, एकही खोटी माहिती मिळणार नाही. खोटी माहिती मिळाली तर लगेच मला कमेंट करा आणि लगेच मी त्याचं उत्तरही देईल तुम्हाला. कुठे खो तुम्हाला खोटं वाटत असेल तर त्याचंही मी तुम्हाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. आणि माझ्या चॅनलवरती एकही खोटा व्हिडिओ येत नाही. आणि जर तुमच्यापर्यंत खरी माहिती असेल तर बघा, पूर्ण योजनेचं असेल किंवा भरतीचं असेल किंवा कोणत्याही क्षेत्राची असेल, कारण मग वरती माझं यूट्यूबचं टाय टायटलवरती त्या ठिकाणी लिहिण्यात आले वेगवेगळ्या क्षेत्राबद्दल माहिती मिळेल, तर वेगवेगळ्या क्षेत्राबद्दलची माहिती तुम्हाला मी यूट्यूबच्या माध्यमातून पोच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर व्हिडिओ नक्कीच सबस्क्राईब करा आणि तुमचे मित्र असेल, तुमचे नातेवाईक असेल त्यांनाही हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला हवा. सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन प्रेस करायला पैसे लागत नाही मित्रांनो. बघा, तुम्हाला असं वाटत असेल की एक सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस केल्यानंतर आपलं काही त्या ठिकाणी तोटा येईल किंवा आपल्याला त्या ठिकाणी लॉस होणार आहे, असं काहीच नाही मित्रांनो. तुम्ही असंही मोबाईल यूज करता, मोबाईल यूज केल्यानंतर मोबाईल तुम्ही रिचार्ज करता, रिचार्ज केल्यानंतर तुम्ही असं भरपूर कंटेंट बघता, व्हिडिओ बघता, तर खोट खोटी माहिती तुमच्यापर्यंत मिळते तर काही यूट्यूबरकडून. तर माझं चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला कोणत्याही क्षेत्राबद्दल तुम्ही मला विचारण्या कमेंटमध्ये विचारला तरी मी रिप्लाय देणार आहे. आणि तुम्हाला जर त्याच्याबद्दल सविस्तर डिटेल हवी असेल तर मी त्या त्या कमेंटवरती व्हिडिओसुद्धा तयार करेल आणि तुमचं कमेंटमध्ये कमेंट करताना तुमचं नावसुद्धा त्या ठिकाणी द्यायचं आहे. मी जसं व्हिडिओ तयार करेल व्हिडिओच्या माध्यमातून तुमचं नाव पण घेणार आहेत आणि कोणी कमेंट केलं होतं आणि कोणकोणत्या Subscriber कमेंट केले आणि जे Subscriber केले जे सबस्क्राईब करून ते मला कमेंट केले आणि त्यांचं नावसुद्धा मी यूट्यूबच्या माध्यमातून अनाऊन्समेंट करेल. तर मित्रांनो, माझं एकच एकच रिक्वेस्ट आहे, माझे जेवढे Subscriber आहेत त्यांना पुन्हा मी धन्यवाद करतो, कारण त्या यू जे Subscriber आहे ते सबस्क्राईबमुळे मी आज इथपर्यंत पोचलो आहे आणि मला असं मोटिवेट मिळतं की जेवढे Subscriber आले ते सबस्क्रायबरमुळे मी आज पुढे काम करतो यूट्यूबवरती. जर तुम्हाला यूट्यूबवरती काम करायचं असेल तोही व्हिडिओ मी अपलोड केला या चॅनलवरती. जर तुम्हाला यूट्यूबवरती पूर्णपणे काम करायचं असेल तेही मी गाईडलाईन करून देणार आहे. आणि तुम्हाला जर यूट्यूबबद्दल काही माहिती असेल तरीही मी तुम्हाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो, पुन्हा एक वे एक एक एकदा रिक्वेस्ट करतो, चॅनल सबस्क्राईब करून घ्या. एवढंच बोलून माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.